नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, सार्वजनिक आरोग्य विभाग रिलेटेड या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाचा फॉर्म भरलेला होता आणि हा जो व्हिडिओ आहे स्पेशली गट क सॉरी गट डचा जो जो आपला काय मनोरुग्णालय रिलेटेड जो काही इश्यू झालेला आहे मित्रांनो, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. ओके, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि फॉर्म भरलेला म्हणजे काय, आता सिलेक्शन प्रोसेस सुरू होती याच्यामध्ये आणि बरेचसे इश्यू झालेले आहेत. तर त्याच्याबद्दल एक काय झालेलं होतं मित्रांनो, जो जुना GR होता किंवा जुना GR म्हणण्यापेक्षा हां जुना GR आणि तसेच जी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये हाईट मागितलेली होती त्याच्याविरुद्ध काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं होतं, म्हणजे तक्रार केलेली होती. आणि मग नंतर काय झालं, तो GR change करण्यात आला सार्वजनिक आरोग्य विभागाकडून. पण आता याच्यामध्ये एक नवीन वळण आलेलं आहे. तर ते नवीन वळण काय आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, आणि त्या जुन्या जुन्या GRबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला होता, ज्याच्यावरती तुम्ही म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा व्हिडिओ बघितलेला आहे. तर इथे मी तो लिंक पण जोडून देईन त्या व्हिडिओची, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. ओके, तर आता बघा, तो GR मी आता इथे दाखवत नाही तुम्हाला, कारण त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ कव्हर केलेला आहे. पण त्या GRमध्ये काय माहिती दिलेली होती तिथं इथे मी तुम्हाला संपूर्ण शॉर्टमध्ये समजून सांगणार. ओके, तर व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला काय करायचं, संपूर्ण बघायचं. ओके, आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला काय करायचं आहे, मी जेव्हा व्हिडिओ बनवतो ना मित्रांनो, तुमच्याकडून सपोर्टची खूप आवश्यकता असते. तर तुम्हाला काय करायचं, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत शेअर करत चला. तर बघा याच्यामध्ये इश्यू काय झालेला होता, तर मी ही आपली ॲडव्हर्टाइजमेंट आहे याचा स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे मी माझ्यासाठी, म्हणजे तुम्हाला समजून सांगण्यासाठी. तर बघा आता इथे परत एकदा समजून सांगतो. तर ही जी हाईट होती, आता इथं तुम्ही व्हिडिओ पॉज करून संपूर्ण माहितीही वाचून घ्या. तर बघा, ही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ही माहिती दिलेली होती की या पद्धतीने तुम्हाला काय पाहिजे की हाईट असली पाहिजे. तर बघा इथे हाईट किती मागितलेली होती तुम्ही इथे बघू शकता, 5 फूट 7 इंच अशी उंची असली पाहिजे पुरुषांसाठी, आणि त्याच्यानंतर महिलांसाठी 5 फूट 2 इंच आणि मग वजन इत्यादी माहिती दिलेली होती. तर ही जी हाईट होती ऑलरेडी खूप जास्त होती. पण आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, जेव्हा आता विद्यार्थी व्हेरिफिकेशनला गेले फर्स्ट टाईम, जेव्हा जे जे कॅन्डिडेट सिलेक्ट झाले होते मार्क्सनुसार मेरिटनुसार, तर ते कॅन्डिडेट जेव्हा व्हेरिफिकेशनला गेलेले होते तर त्यांना फक्त हाईट नसल्यामुळे काय करण्यात आलेलं होतं, रिजेक्ट करण्यात आलेलं होतं. तर मग हे विद्यार्थी परत यांनी तक्रार केली की म्हणजे ही जी हाईट आहे ही खूप जास्त आहे. आणि मग तर त्याच्यामध्ये काय केलेलं होतं, मग आरोग्य विभागाने तो GR change केलेला होता आणि नवीन GR प्रसिद्ध केला. पण आता याच्यामध्ये काय झालेलं होतं, आता याच्यावरती मी ऑलरेडी तुम्हाला एक माहिती सांगितली होती की याच्यामुळे काय झालं, वेटिंग कॅन्डिडेट जे वाट बघत होते, कारण बघा जे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले या हाईटनुसार ऑब्व्हियसली ते कॅन्डिडेट रिजेक्ट झाले, ते रिजेक्ट झाल्यामुळे जे कॅन्डिडेट वेटिंगमध्ये वेट करत होते त्यांच्याकडे ऑलरेडी हाईट आणि वेटचा संपूर्ण क्रायटेरिया होता, म्हणूनच त्यांनी फॉर्म भरलेला असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात मग आता यांनी काय केलेलं आहे, कोर्टामध्ये आता याचिका टाकलेली आहे. तर ही न्यूज जी आहे ती पेपरमध्ये पण आहे आणि याच्या आधी पण मला पण ही माहिती होती की कोर्टमध्ये केस, याच्यामध्ये कोर्टावर केस पडलेली आहे, तेव्हा आपण आपल्या ग्रुपवरती, टेलिग्राम ग्रुपवरती पण मी ती माहिती तुम्हाला टाकलेली होती. तर आता बघा पेपरमध्ये पण न्यूज आहे, तर चला आता मी तुम्हाला ती न्यूज दाखवून देतो. तर हे बघा, पुण्यनगरी या पेपरला याची न्यूज आहे. तर इथे शॉर्टमध्ये मी तुम्हाला वाचून आणि समजावून सांगतो. तर जे कॅन्डिडेट्स आता बघा आता इथे काय होणार, आधी समजावून सांगतो पहिले शॉर्टमध्ये. तर बघा, मॅट कोर्टाची राज्य शासनाला इथे नोटीस गेलेली आहे आणि उंची 170 सेंटीमीटर असल्यामुळे असंख्य विद्यार्थी अर्ज भरू शकले नाही, हा एक त्यांचा आता यांचा पॉईंट होता. तर बघा, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रसिद्धी पत्रकामुळे म्हणजे शुद्धीपत्रामुळे प्रादेशिक मनोरुग्णालयातील शिपाई भरतीची प्रतीक्षा यादीतील असंख्य उमेदवारावर अन्याय झाल्याप्रकरणी महाराष्ट्र प्रशासनिक प्राधिकरणाने मॅट, ज्यालाच आपण म्हणतो, राज्य सरकारला नोटीस बजावून 4 आठवड्यात उत्तर सादर करण्याचे आव्हान म्हणजे आदेश दिलेले आहेत. या प्रकारे मॅटचे न्यायाधीश जे काही MK Lavekar साहेब आहेत त्यांच्या समक्ष सुनावणी झाली. तर बघा इथे यांचं म्हणणं काय आहे, जे कॅन्डिडेट्स आहेत वेटिंगमध्ये, तर बघा सार्वजनिक आरोग्य विभागाची सार्वजनिक मनोरुग्णालय ग्रुप डी या जाहिरातीमध्ये आता 170 सेंटीमीटर उंची दिली असल्यामुळे लाखो विद्यार्थी अर्ज भरू शकले नाहीत. जे विद्यार्थी अर्ज भरू शकले त्यांचे नुकसान झाले. तसेच ज्या विद्यार्थ्यांची उंची 170 सेंटीमीटर आहे त्यांना भरतीमध्ये न सामावून घेता भरती प्रक्रिया घेण्यात आली. विद्यार्थ्यांचे प्रत्यक्ष यादीमध्ये नाव असून सुद्धा त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, असं या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. जाहिरातीमध्ये मनोरुग्णालय गट ड या पदासाठी 170 सेंटीमीटर अशी अट होती. महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांची उंची 170 सेंटीमीटर आहे तेच उमेदवार गट ड पदासाठी पात्र आहेत. महाराष्ट्रात 170 सेंटीमीटर उंची असलेल्या उमेदवारांनी पदासाठी अर्ज भरले, परंतु महाराष्ट्रात उमेदवारांचे पेपर घेण्यात आले ते उमेदवार पात्र आहेत आणि ज्यांना शारीरिक चाचणी दरम्यान बोलवले होते, शारीरिक चाचणीसाठी पात्र उमेदवाराची उंची 170 सेंटीमीटर व वजन मोजून पात्र उमेदवारांची निवड यादी तयार करण्यात आली होती. परंतु ज्या उमेदवारांची उंची 170 सेंटीमीटरपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना अपात्र करण्यात आले होते. ऑब्विस आहे त्या नवीन जुन्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार, ओके. परंतु 13 मार्च 2024 रोजी राज्य शासनाने इथे काय केलं, एक नवीन GR काढला, कारण हे विद्यार्थी तिकडे आपली तक्रार घेऊन गेलेले होते मंत्रालयापर्यंत.
तर मग तिथं काय केलं यांनी, परत एक GR काढला आणि या शुद्धीपत्रामध्ये असं नमूद केले की शारीरिक पात्रतेच्या निकषांच्या अटी पूर्णपणे वगळणे योग्य ठरणार नाही, परंतु जी काही PoliceBharti आणि आपली वनरक्षकसाठी जी भरती असते तेवढीच इथे हाईट ग्राह्य धरण्यात यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. इथं बघा, ते इथं पण तेच सांगितलेलं आहे. पण बघा, संपूर्ण भरती प्रक्रिया झाल्यानंतर राज्य शासनाने शुद्धीपत्र काढणे हे कसं एकदा म्हणजे जे एका प्रकारचे चुकीचं आहे असं वेटिंगवाल्या कॅन्डिडेटचं म्हणणं आहे. तर बघा, शुद्धीपत्र 13 मार्च नंतर लागू होते. याच्यामध्ये याचिकेकर्ता प्रणय पडोळे यांच्यातर्फे आता इथे बाजू मांडण्यात आली. तर इथे बघा, शॉर्टमध्ये मी तुम्हाला समजावून सांगतो इथे झालं काय आहे. ॲक्च्युली इथे मागितली होती हाईट जे काही 170 म्हणण्यापेक्षा 170 सेंटीमीटर किंवा 5 फूट. इथे बघा तुम्ही 5 फूट 7 इंच, फक्त मी मेलसाठी बोलतोय आणि तुम्ही फिमेल कॅन्डिडेट पण समजून घ्या, 5 फूट 2 इंच इथे. ओके, तर 5 फूट 7 इंच अशी जेव्हा हाईट मागितलेली होती तर या क्रायटेरियामुळे काय झालं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू शकले नाही ते. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले पण ते मेरिटमध्ये आहेत पण त्यांची हाईट नाही या GRनुसार किंवा या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार, तर त्यांनी फक्त तक्रार केल्यामुळे जर तुम्ही GR बदलवत असाल तर मग हे चुकीचे आहे, कारण वेटिंगवरती जे कॅन्डिडेट्स आहेत आता त्यांचं सिलेक्शन होणार नाही. हे मी ऑलरेडी आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, तो जुना व्हिडिओ पण माझा बघून घ्या, तुम्हाला समजून येईल. तर आता जे कॅन्डिडेट्स वेटिंगमध्ये होते त्यांच्या हातून ही नोकरी हिसकावून घेतल्यासारखं झालेलं आहे, कारण ते कॅन्डिडेट त्यांच्याकडे हाईट आणि वेटचा संपूर्ण क्रायटेरिया आहे. आणि जर अशा प्रकारे जर GR तुम्ही चेंज करत असाल, आधी ॲडव्हर्टाईजमध्ये देऊन आणि नंतर जर GR करत असाल तर त्या GR जर नवीन चेंज करत असाल तर हे अगदी चुकीचं आहे असं वेटिंगवाल्या कॅन्डिडेटचं म्हणणं आहे. त्यांनी आता त्याच्यामुळेच काय कोर्टामध्ये याचिका टाकलेली आहे. तर आता या याचिकेवरती आता यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून मॅटने उत्तर मागवलेलं आहे. तर याच्यावरती काय उत्तर येते आपण बघूया. पण जर असं झालं मित्रांनो तर बघा, याच्यावरती आता केसवर केस जर पडत राहिली तर मग ही जी भरती आहे तुमची, तर इथे थोडंसं फक्त गड्डसाठी बोलतोय, थोडंसं इथे वेळ लागू शकतो, कारण तुम्हाला माहीत आहे कोर्टामध्ये एकदा मॅटर केला तर कोणत्या प्रकारचं मग ते प्रोसेस असते ती सर्वांना माहिती आहे. ओके, तर जे कॅन्डिडेट आता सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांच्याकडे वेट आहे त्यांना काही टेन्शन नाही, पण जे थोड्याशा अर्ध्या इंचमुळे, अर्धा हाफ इंचमुळे जे कटलेले होते फेरीमधून, त्यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना परत ऑर्डर देण्याची तयारी इथे सुरू होती. पण त्याच्या विरुद्ध आता तक्रार केल्यामुळे आता ही प्रोसेस लांबू शकते. याच्यावरती कोर्टाचा काय निर्णय येतो ही आता गोष्ट बघण्यासारखी आहे. तर तुमचं काही म्हणणं असेल मित्रांनो, वेटिंग कॅन्डिडेट किंवा सिलेक्टेड कॅन्डिडेट किंवा जे कॅन्डिडेट हाफ इंच किंवा वेटमुळे रिजेक्ट झालेले आहेत त्यांना त्यांची बाजू काय वाटते, तर इथे तुम्ही येऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आता बघा रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत, तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त फ्रेंडसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि नवीन असाल व्हिडिओवरती जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला. तर हीच माहिती होती. जे काही तुमचे डाऊट असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you very much.